जय श्रीकृष्ण श्रीमद भगवत गीता अध्याय पहिला अर्जुन विषादयोग मराठीमध्ये श्लोकांचा अर्थ धृतराष्ट्र म्हणाला हे संजया धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या मुलांनी काय केले संजय म्हणाला तेव्हा राजा दुर्योधनाने व्यूहरचना केलेले पांडवांचे सैन्य पाहिले आणि द्रोणाचार्यांजवळ जाऊन तो म्हणाला अहो आचार्य तुमच्या बुद्धिमान शिष्याने दृष्टदुमनाने व्यूहरचना करून उभी केलेली ही पांडुपुत्रांची प्रचंड सेना पहा या सैन्यात मोठमोठी धनुष्य घेतलेले भीम अर्जुन यासारखे शूरवीर सात्यकी विराट महारथी धृष्टकेतू चेकितान बलवान काशीराज पुरुजित कुंतीभोज श्रेष्ठ शैब्य पराक्रमी युधामन्यू शक्तिमान उत्तम अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र हे सर्वच महारथी आहे हे ब्राह्मण श्रेष्ठ आपल्यातील जे महत्वाचे आहेत ते जाणून घ्या आपल्या माहितीसाठी माझ्या सैन्याचे जे जे सेनापती आहेत ते मी आपल्याला सांगतो आपण द्रोणाचार्य पितामह भीष्म कर्ण युद्धात विजयी होणारे कृपाचार्य अश्वत्थामा विकर्ण तसे सोमदत्ताचा मुलगा भुरिश्रवा. इतरही माझ्यासाठी जीवावर उदार झालेले पुष्कळ शूरवीर आहेत ते सर्वजण निरनिराळ्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धात पारंगत आहेत पितामहांनी रक्षण केलेले आमचे हे सैन्य सर्व दृष्टींनी अजिंक्य आहे तर भीमाने रक्षण केलेले यांचे सैन्य जिंकायला सोपे आहे म्हणून सर्व विवाहांच्या प्रवेशद्वारात आपापल्या जागेवर राहून आपण सर्वांनीच निसंदेह हो पितामहांचेच सर्व बाजूंनी रक्षण करावे कौरवातील वृद्ध महापराक्रमे पितामा विश्वांनी त्या दुर्योधनाच्या अंतकरणात आनंद निर्माण करीत मोठ्याने सिंहाग गर, सिंहासारखी गर्जना करून शंख वाजविला त्यानंतर शंख न नगारे ढोल मृदंग शिंगे इत्यादी वाते एकदम वाजू लागली त्यांचा प्रचंड आवाज झाला त्यानंतर पांढरे घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या श्रीकृष्णांनी आणि अर्जुनानेही दिव्य शंख वाजवले श्रीकृष्णाने पायचजन्य नावाचा अर्जुनाने देवदत्त नावाचा आणि भयानक कृत्य करणाऱ्या भीमाने पौंड्रा नावाचा मोठा शंख फुंकला कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंतविजय नावाचा आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजवले श्रेष्ठ धनुष्य असलेला काशीराज महारथी शिखंडी दृष्टद्युम्न राजा विराट अजिंक्य सात्यकी राजा द्रुपद द्रौपदीचे पाचही पुत्र महाभाऊ महाभाऊ सुभद्रा पुत्र अभिमन्यू या सर्वांनी हे राजा सर्व बाजूंनी वेगवेगळे शंख वाजवले आणि त्या भयानक आवाजाने आकाश व पृथ्वीला दुमदुमून टाकीत कौरवांची अर्थात आपल्या पक्षातील लोकांची छाती दडपून टाकली अर्जुन म्हणाला महाराज त्यानंतर ध्वजावर हनुमान असणाऱ्या अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभ्या असलेल्या कौरवांना पाहून शस्त्रांचा वर्षा होण्याची वेळ आली तेव्हा धनुष्य उचलून तो ऋषिकेश श्रीकृष्णना असे म्हणाला हे अच्युता माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करा मी रणभूमीवर युद्धाच्या इच्छेने सज्ज झालेल्या ह्या शत्रुपक्षाकडील योद्धांना जोवर नीट पाहून घेईन की मला या युद्धाच्या उद्योगात कोणाकोणाशी लढणे योग्य आहे तोवर रथ उभा करा दुष्टबुद्धी दुर्योधनाचे युद्धात प्रिय करू इच्छिणारे जे जे हे राजे या सैन्यात आले आहेत त्या योद्धांना मी पाहतो संजय म्हणाला धृतराष्ट्र महाराज अर्जुनाने असे सांगितल्यावर श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी भीष्म द्रोणाचार्य व इतर सर्व राजांसमोर उत्तम व्रत उभा करून म्हटले हे पार्था युद्धासाठी जमलेल्या या कौरवांना पहा त्यानंतर कुंतीपुत्र अर्जुनाने त्या दोन्ही सैन्यांमध्ये असलेल्या काका आजे पणजे गुरु मामा भाऊ मुलगे नातू मित्र सासरे आणि हितचिंतक यांना पाहिले तेथे असलेल्या त्या सर्व बांधवांना पाहून अत्यंत करुणेने व्याप्त झालेला कुंतीपुत्र अर्जुन शोकाकुल होऊन असे म्हणाला अर्जुन म्हणाला हे कृष्णा युद्धाच्या इच्छेने रणांगणावर उभ्या असलेल्या या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहे तोंडाला कोरड पडली आहे शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावर रोमांच उभे राहत आहे हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे अंगाचा दहा होत आहे तसेच माझे मन भ्रमिष्ठासारखे झाले आहे त्यामुळे मी उभा देखील राहू शकत नाही हे केशवा मला विपरीत चिन्हे युद्धात आपल्या मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही हे कृष्णा मला तर विजयाची राज्याची नाही की सुखाचीही नाही हे गोविंदा आम्हाला असे राज्य काय करायचे अशा भोगांनी आणि जगण्याने तरी काय लाभ होणार आहे आम्हाला ज्यांच्यासाठी राज्य भोग आणि सुखादी अपेक्षित आहेत तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून युद्धात उभे ठाकले आहेत गुरुजन काका मुलगे आजे मामा सासरे नातू मेवणे त्याचप्रमाणे इतर आप्त आहेत हे मधुसूदना हे मला मारण्यास तयार झाले तरी किंवा त्रैलोक्याच्या राज्यासाठीही मी या सर्वांना मारू इच्छित नाही मग पृथ्वीची काय कथा का हे जनार्दना धूतराष्ट्राच्या मुलांना मारून आम्हाला कोणते सुख मिळणार या आतताईंना मारून आम्हाला पापच लागणार म्हणूनच हे माधवा आपल्या बांधवांना आम्ही मारणे योग्य नाही कारण आपल्याच कुटुंबियांना मारून आम्ही कसे सुखी होणार जरी लोभामुळे झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारा दोष आणि मित्रांशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दना कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारा दोष स्पष्ट दिसत असतानाही आम्ही ह्या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरे करू नये कुळाचा नाश झाला असता परंपरागत कुळधर्म नाहीसे होतात कुळधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणात पाप फैलावते हे कृष्णा पाप अधिक वाढल्याने कुळातील स्त्रिया अतिशय बिघडतात आणि हे वार्ष्णेया स्त्रिया बिघडल्या असता वर्णव्यवस्थेचा नाश होतो वर्णसंकल हा कुळाचा नाश करणाऱ्यांना आणि कुळाला नरकालाच नेतो कारण श्राद्ध जलतर्पण इत्यादींना मुकलेले यांचे पितर अधोगतीला जातात या करणाऱ्या दोषांमुळे परंपरागत जाती धर्म आणि कुळधर्म उद्ध्वस्त होतात हे जनार्दना ज्यांचे कुळधर्म नाहीसे झाले आहेत अशा माणसांना अनिश्चित काळापर्यंत नरकात पडावे लागते असे आम्ही ऐकत आलो हो। आहोत अरे अरे रे किती खेदाची गोष्ट आहे आम्ही बुद्धिमान असून राज्य आणि सुख यांच्या लोभाने कुटुंबियांना ठार मारायला तयार झालो हे केवढे मोठे पाप करायला उद्युक्त झालो बरे जरी शस्त्र व प्रतिकार न करणाऱ्या मला हातात शस्त्र घेतलेल्या धृतराष्ट्रपुत्रांनी रणात ठार मारले तरी ते मला अधिक कल्याणकारक ठरेल संजय म्हणाला रणांगणावर दुःखाने उद्विग्न मन झालेला अर्जुन एवढे बोलून बाणासह धनुष्य टाकून नेऊन रथाच्या मागील भागात जाऊन बसला जय कृष्ण